महिला कॉन्स्टेबल traficpolice Bhagyashree Jadhav, 32 वर्ष वय, त्या साधारणतः 6च्या सुमारास आपल्या रुग्णालयात, 5:30 ते 6च्या सुमारास रुग्णालयात सातारा डायग्नोस्टिक सेंटर येथे दाखल झाल्यात. त्यांना मेंदूला मार, म्हणजे डोक्याला मार व खांद्याला दुखापत असल्या कारणामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांचे डॉक्टर सुरेश शिंदे सर यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार चालू आहेत. तसेच न्यूरोसर्जन डॉक्टर चैतन्य गोडबोले, तसेच अजून आपले सातारा डायग्नोस्टिकचे फिजिशियन डॉक्टर दत्तात्रय मोरे यांच्या निदर्शनाखाली त्यांच्यावर उपचार चालू आहेत. सद्यस्थितीला रुग्ण निदर्शनाच्या खाली आहे, कारण त्यांना जो CT scan केलेला आहे त्या CT स्कॅनमध्ये जे आपल्या कवटीच्या बाहेर त्यांना स्काल्प हिमॅटोमा असं म्हणतात, कवटीच्या बाहेरच्या आवरणामध्ये त्यांना तिथे रक्तस्राव आहे, तर त्याकरता सध्या स्थितीला त्या निदर्शनाखाली आहेत असं सांगू शकतो. पुढच्या 48 ते 72 तासानंतर आपल्याला त्यांच्या प्रकृतीची रिपीट CT scan जो आपण करतो त्याच्यात आपल्याला संपूर्णपणे त्याच्यात एक अंदाज येईल त्याच्यात.
सध्या परिस्थिती त्यांची?
सद्यस्थितीला हिमोडायनॅमिक्स जे म्हणतो आम्ही, ब्लड प्रेशर, हृदयाचे ठोके, श्वासोश्वास या सर्व क्रिया नियमितपणे चालू आहेत. सद्यस्थितीला पेशंट आणि कॉन्शियस पण आहे, शुद्धीत पण आहेत त्या.
सातारा शहर ट्रॉफिकच्या एक लेडीज कर्मचारी ह्या भूविकास बँकेजवळ ड्युटीस असताना त्यांना काही लोकांनी सांगितलं की एक रिक्षावाला आहे, तो 2-3 गाड्यांना उडवून फास्ट चाललेला आहे, बहुतेक तो दारू पिलेला आहे, त्याला तुम्ही पकडा. म्हणून ती लेडीज, आमची ट्रॉफिकची लेडीज पोलीस त्या रिक्षाचा शोध घेत ते गेली आणि त्याचा पाठलाग करायला लागली आणि त्याला 2-3 वेळा त्यांनी समजून सांगितलं तो रिक्षा थांबव, रिक्षा थांबव, तरी देखील त्यांना ती रिक्षा थांबवली नाही. ती रिक्षा त्यानं तसेच सातारा चिकन सेंटरच्या जवळ रिक्षा ती घेऊन आला तो आणि त्या ठिकाणी तिनं ती रिक्षा थांबवली असता तिचा त्यानं हात ओढला, त्याच मुद्दे तिचं जे रेनकोट होतं ते रेनकोट त्या ह्याच्यात अडकलं आणि तसेच त्यानं रिक्षा पुढं डांबवली आणि तसंच तिला मारायच्या उद्देशाने तो तिला तसंच फरफडत पुढं घेऊन गेला. याच्यामध्ये ती सध्या सातारा हॉस्पिटल येथे ॲडमिट आहे, तिच्यावर उपचार चालू आहेत आणि यामध्ये आम्ही त्या रिक्षाचालकाला ताब्यात घेतलेला आहे. त्याच्यावर मोठ्यातला मोठा गुन्हा या ठिकाणी आम्ही सदर ठिकाणी दाखल करीत आहोत.
भूविकास चौकात वाहतूक नियमनच्या ड्युटीला मी आणि मॅडम होतो. तिथं थांबलो होतो तेव्हा 2 फोर व्हीलरवाले आले आणि त्यांनी सांगितलं की एक रिक्षा चालक आला आहे, त्यांनी 3-4 गाड्यांना उडवलेलं आहे, तर त्याला पकडा. म्हणून आम्ही त्याला पकडण्याकरता टू व्हीलरवर गेलो. टू व्हीलरवर गेला असता त्यांना आम्हाला ST गाडी थांबवलीच नाही कुठेच. मग त्यांना आम्हाला पोलीस ग्राउंड, तिथून परत RTO चौक, RTO चौकातनं परत ST stand, आमच्या वाहतूक नियमनच्या मॅडमला मी कॉल केला, ST स्टँडला गाडी अडवा, अशी अशी रिक्षा आली आहे, तरी तो तिथंही थांबला नाही. परत पुढे आलो, पुढे मंडईच्या इथून तो रिटर्न माघारी आला मनाली कॉर्नरला. त्याला मी बोलली की दादा आता तरी थांब, ट्रॅफिक जाम झालेला आहे, तू थांब, ऑलरेडी 4-5 जणांना तू उडवलेस. तो मला म्हणला तू बाजूला सर, नाहीतर मी तुला जीवे मारून टाकीन. आणि मला त्यांना माझ्या कॉलरला धरलं आणि गाडीवरून मला ओढलं. ओढल्यानंतर मी गाडीवरून जोरात पडली आणि फोर व्हीलरच्या खाली, पिकअपच्या खाली गेले आणि तिथून उलटी ह्या साईडला आल्यानंतर माझी कॅप त्याच्या गाडीच्या मागच्या बंपरला अडकली, रेनकोटची अडकली आणि त्यांनी मनाली कॉर्नरपासून सातारा सिटी सेंटरपर्यंत मला फरफडत नेलं. पब्लिक त्याला थांब बोलत होते, मॅडम मागे आहेत, तरी कुठेही तो थांबला नाही. तिथेही सगळ्यांनी प्रयत्न केला थांबवायचा, तो कुठेच थांबला नाही आणि पुढे जाऊन धडकला आणि थांबला.